नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण bidal गावी आलेलो आहे. bidal गावच्या पहिल्या sarpanch म्हणून ज्यांनी काम केलं ते आहेत सौ सुरेखा अशोक जगदाळे. खरं तर bidal गाव हे महाराष्ट्रातील एक अग्रगण्य गाव आहे आणि शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करणारे हे गाव आहे. शेतीसह विविध क्षेत्रात या गावानं नावलौकिक मिळवलेलं आहे आणि अशा नावलौकिक मिळवलेल्या bidal गावच्या पहिल्या महिला sarpanch म्हणून सौ सुरेखा जगदाळे यांनी काम केलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी सुसंवाद साधणार आहोत की कसं sarpanch म्हणून काम केलेलं आहे. sarpanch पदाच्या खुर्चीवर तुम्ही विराजमान झाला तेव्हा तुम्हाला काय वाटले?
खरं तर मला खूप आनंद वाटला. आई वडील, सासर, माहेर सगळ्यांनाच शब्दातही सांगू शकत नाही.
sarpanch झालेलाच आनंद.
हा.
तुम्हाला राजकीय वारसा आहे का, माहेरी किंवा सासरी?
नाही कुठेच. माझे वडील तुकाराम साळुंके, आई सजाबाई साळुंके, भाऊ दोन नंदकुमार साळुंके, दत्तात्रय साळुंके, चुलता लक्ष्मण साळुंके, सगळे शेतीच हे आहे. आणि सासरी पण तसं काय नाही, सगळे कुटुंब शेतीच करतात.
bidal गावचं काय वेगळं पण आहे का ग्रामपंचायतीच्या संदर्भानं?
खरं तर bidal गाव आमचा बिनविरोध आहे एकोणीसशे सदुसष्ट सालपासून.
तुमच्या वेळेस ग्रामपंचायतीची निवडणूक निवड झाली होती का?
हो, झाली होती. तर आमच्यात मंदिरात सगळी घेते ती, प्रत्येक वार्डातला एक एक नंबर, आणि त्या नंबरचा म्हणजे हा सदस्य आमचा आहे म्हणून घ्यायचा. आणि तेराची बॉडी आहे आमची.
तुमची निवडणूक बिनविरोध झाली, पण अजून काही वेगळं पण आहे का ग्रामपंचायतीत?
हो, आहे की.
काय वेगळं पण आहे?
आमची सगळी तेराचे तेरा महिला बॉडी होती.
तेराची तेरा महिला होत्या तुमच्या वेळेस, पण का तुम्हाला संधी दिली बिदालकरांनी?
सगळ्यांनी मिळून दिले, म्हणले तेरा तेरा असू द्यात महिला. आम्ही महिलाच होतो सगळ्या, आम्हाला खूप आनंद वाटला.
बरं, महिला एकत्र आलं का काम करणं सोपं का अवघड जातं?
तसं सोपंच गेलं की
सर्व महिला असल्यामुळे, म्हणजे मिळून साऱ्या जणी.
असल्यामुळे. हा, एकत्र महिला.
आता एक सांगा की तुम्ही महिला sarpanch म्हणून काम करत होता आणि खरं तर महिलांना त्यांचे प्रश्न माहित असतात कोणकोणते असतात, तर तुम्ही कोणत्या प्रश्नावर लक्ष दिलं होतं की ते प्रश्न महिलांना भेडसावलेले असतात ते?
पाणी, लाईट असे होते आमचे.
म्हणजे एक कुटुंब चालवायचं असतं, इकडे शेतीतली कामं करायची असते आणि इकडे sarpanch म्हणून काम करायचं असतं, तर काय काय तुम्ही त्या महिलांना सांगता?
महिलांनी खरं तर मिळालेलं त्या संधीचं सोनं करावं.
महिलांनी राजकारणात यावं का?
हो, यावं की, कारण आता महिला आरक्षणच आहे आणि महिला शिकलेल्या आहेत, त्यांनी ते करावं.
महिला राजकारणात आल्या तर कुटुंबाकडे दुर्लक्ष होत असं म्हटलं जातं, तुम्हाला काय वाटतं?
मला नाही वाटत की दुर्लक्ष होतं महिलांच्याकडून. महिला सगळंच बघतात, घरचं, राजकारणाचं कुठलंच ठेवत नाही त्या. आणि ह्या लोकांचा गैरसमज होतो तसं, पण तसं काही नाही.
सुरेखा जगदाळे यांना पहिला sarpanch पदाचा मान मिळालेला आहे आणि sarpanch म्हणून त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन काम केलेलं आहे आणि पहिला महिला sarpanch म्हणून त्यांना मिळालेला मान खरं तर त्यांच्या आयुष्यातील एक संस्मरणीय आहे. माणदेश भूषणला त्यांनी मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद.